मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की ऐका. निरोगी राहण्यासाठी काही टिप्स मी इथं शेअर करणार आहे. नंबर एक, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. स्वस्थ राहण्यासाठी सकाळी लवकर उठून दात न घासता कोमट पाणी दोन ते तीन ग्लास घ्या. यामुळे आपल्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि पोट साफ होण्यास मदत होते. नंबर दोन, रोज कमीत कमी वीस मिनिटं योगा करा. रोज सकाळी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं योगा आणि व्यायाम करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही निरोगी आणि फिट्ट राहाल. योगामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुम्ही फ्रेश राहाल. नंबर तीन, सकाळी कोवळ्या उन्हात उभे राहा. सकाळच्या वेळी सूर्यप्रकाशाचे सेवन करा. सूर्यप्रकाशामुळे व्हिटॅमिन डी मिळते, जे शरीराची त्वचा आणि डोळ्यांसाठी व आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे. नंबर चार, सकाळचा नाश्ता. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सकाळी प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्सयुक्त नाश्ता करा. सकाळी नाश्ता केल्यामुळे तुम्ही दिवसभर उत्साही राहता आणि हे आरोग्यासाठी चांगले लक्षण आहे. नंबर पाच, जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. जेवल्यानंतर लगेच पाणी पिले नाही पाहिजे. लगेच पाणी पिल्यानंतर जेवण व्यवस्थित पचत नाही. नंबर सहा, दोन टाईम जेवणामधील अंतर. दोन टाईम जेवणामध्ये जास्त अंतर ठेवल्याने तुम्हाला पित्त, ॲसिडिटी, वजन वाढणे यांचा त्रास जाणवू लागतो. जेवणाची वेळ फिक्स करा. नंबर सात, जेवण करण्याच्या अगोदर. जेवण करण्याच्या अगोदर, आंघोळ करण्याच्या अगोदर आणि झोपण्याच्या अगोदर बाथरूमला जाणे गरजेचे आहे. जेवण करण्याच्या अगोदर बाथरूमला गेल्याने मूळव्याध आणि साखरेचा धोका कमी होतो. आंघोळ करण्याच्या अगोदर बाथरूमला गेल्याने बॉडी नॉर्मल होते आणि झोपण्याच्या अगोदर लघवी केल्याने झोप चांगली लागते. नंबर आठ, जेवणाच्या वेळी फळे खायचे टाळा. जेवणाच्या वेळी फळे खायचे टाळा, यामुळे तुमची साखर वाढण्याची शक्यता जास्त असते. नंबर नऊ, तेलाचा वापर. जास्त तेल आणि जड अन्न खाऊ नका. भाज्या जास्त वेळ शिजवू नका, त्यामुळे भाज्यांमधील पौष्टिक घटकांचा नाश होतो. नंबर दहा, प्रोटीनयुक्त जेवण घ्या. जेवणामध्ये कोशिंबीर, दही, दूध, डाळ, हिरव्या भाज्या, मसूर आणि तृणधान्ये यांचा उपयोग अवश्य करा. आपल्या प्लेटमध्ये विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा समावेश करा. नंबर अकरा, सूर्यनमस्कार. सर्व सीझनमध्ये तंदुरुस्त राहण्यासाठी आणि आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सूर्यनमस्कार योग करा. जर तुम्हाला जास्त काही करता येत नसेल तर किमान दोन सूर्यनमस्कार करा. तसेच रोज सूर्यनमस्कार केल्याने शारीरिक तसेच मानसिक आरोग्यही चांगले होते. पाचक प्रणाली चांगली राहते आणि शरीराची लवचिकता कायम राहते. तुम्ही फ्रेश राहता.
नंबर बारा, ध्यान आणि प्राणायाम. कोणत्याही वयात फिट राहण्यासाठी प्राणायाम करणे गरजेचे आहे. मानसिक आरोग्य व आजारांना दूर ठेवण्यासाठी पंधरा मिनिटे ध्यान व प्राणायाम करा. सहज प्राणायामात आपण कपालभाती, अनुलोम विलोम आणि भ्रामरी करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.